आज आपण पुन्हा बोलणार आहोत latur च्या भारतीय जनता पार्टीच्या विधानसभेच्या उमेदवार डॉक्टर अर्चनाताई पाटील यांच्याविषयी. आपण परवाच एक त्यांच्याविषयी एक भाग केला होता, एक एपिसोड केला होता आणि अर्चनाताई पाटील यांना राजकीय भविष्य आहे का पुढे, अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित केला होता. आणि मग त्या संदर्भामध्ये laturमध्ये नेमकं काय घडतंय किंवा कशा पद्धतीची राजकीय मुवमेंट laturमध्ये होते त्याविषयी भाष्य केलं होतं आणि असा दावा केला होता किंवा असं म्हटलं होतं की अर्चनाताईंना काही फारसं laturमध्ये पुढे भविष्य असण्याचं कारण नाही, जर त्यांनी त्यांच्या एकूण वाटचालीमध्ये बदल केला नाही तर, त्यांनी जर त्यांच्या भूमिकेमध्ये बदल केला, स्वभावामध्ये बदल केला, प्लॅनिंगमध्ये बदल केला तर भविष्यामध्ये काही चांगलं घडू शकतं असंही म्हटलं होतं. यावर laturचे आमचे मित्र रत्नाकर औशेकर यांनी त्यांची एक मुलाखत आज प्रसिद्ध केलेली आहे आणि या मुलाखतीमध्ये अर्चनाताईंनी अनेक दावे त्या मुलाखतीमध्ये केले आहेत, अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत आणि लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न पुन्हा त्या त्या मुलाखतीमध्ये करतायत. तर त्या मुलाखतीमधल्या 4-5 मुद्द्यांचा परामर्श आज आपण आजच्या या भागामध्ये घेणार आहोत, त्या विषयावर बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. खरं म्हणजे रत्नाकर औशेकर यांचे आभार मानले पाहिजे की त्यांनी माझी विश्लेषण प्रसिद्ध झाल्याबरोबर तातडीने अगदी जाऊन अर्चनाताई पाटील यांची भेट घेतली आणि मुलाखत केली आणि मुलाखतीचा पहिलाच प्रश्न त्यांनी Ringan live पासून सुरुवात केला आणि तिथून पुढे मुलाखत सुरू झाली. मग आता रत्नाकर म्हणजे कलाकार मनुष्य आहे, मग रत्नाकर बोलत राहिला, ताई त्यांना अत्यंत गंभीरपणे कधी कधी भावनावश होत उत्तर देत राहिल्या. अर्चनाताई पाटील यांचा मी मनापासून सन्मान करतो, त्या आमच्या ज्येष्ठ भगिनी आहेत, त्यांच्याबद्दल व्यक्तिगत स्वरूपामध्ये त्यांच्याबद्दल किंवा चाकूरकर घराण्याबद्दल अजिबात आमच्या मनामध्ये कसल्याही प्रकारचा किंतु नाही. विशेष म्हणजे त्या माझ्या समाजाच्या आहेत, मी त्यांच्या समाजाचा आहे आणि आमचं दोघांचंही समाज म्हणून समाजावर नितांत प्रेम आहे. तरी सुद्धा काही वेगळी भूमिका आपण जेव्हा समाजामध्ये घेऊन पुढे जातो, वेगळा विचार समाजामध्ये घेऊन जातो, तेव्हा आपलं पाठीमागे फिरून आपलं काही चुकतंय का, आपलं काही चुकलंय का, याचा विचार करण्याची आवश्यकता सार्वजनिक जीवनामध्ये नक्कीच असते. तिथल्या काही मुद्द्यांचा परामर्श आपण घेणार आहोत. मी असं म्हणालो होतो त्या माझ्या विश्लेषणामध्ये की शिवराज पाटील चाकूरकरांची जी पुण्याई अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्याजवळ होती ती आता विधानसभेमध्ये संपली आहे. भविष्यामध्ये त्यांना स्वतःच्या कर्तृत्वावर उभा करावा लागेल. खरं म्हणजे हा मुद्दा त्यांनी मान्य करायला पाहिजे होता आणि त्यांनी जाहीरपणाने सांगायला पाहिजे होतं की पाटील साहेबांची पुण्याई माझी ओळख निर्माण होण्यासाठी किंवा एका निवडणुकीमध्ये 1,06,000 मतं मिळण्यापर्यंत मला कामाला आलेली आहे आणि भविष्यामध्ये मी माझ्या कर्तृत्वावर उभी राहीन, पुण्याईवर नाही, असं म्हणायला पाहिजे होतं. परंतु त्या असं म्हणाल्या की पाटील साहेबांची पुण्याई कधी संपत नसते, महाराष्ट्रामध्ये कोणाचे पुण्याई संपले, amit deshmukh हे विलासरावजींच्या पुण्याईवर निवडून आले किंवा काय अनेक अनेक उदाहरणं त्यांनी त्या पद्धतीनं दिलेले आहेत. खरं म्हणजे अर्चनाताई पाटील चाकूरकर ह्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत. चाकूरकर साहेबांच्या पुण्याईतला एक कण सुद्धा तुम्ही खर्च करावा ही गोष्टच मोठी गंभीर आहे. त्याचं कारण आहे शिवराज पाटील चाकूरकरांची जी पुण्याई आहे, latur चे नगराध्यक्ष ते देशाचे गृहमंत्री किंवा अनेक पदावर त्यांनी देशामध्ये राज्यामध्ये काम केलं, राज्यपाल म्हणून काम केलं, लोकसभाध्यक्ष म्हणून काम केलं, विविध खात्यांचे मंत्री म्हणून काम केलं. या सगळ्या पुण्याईला, हा जो काही पुण्याईचा संचय आहे, हा पुण्याईचा संचय शिवराज पाटील साहेबांना किंवा चाकूरकरांच्या घराण्याला गांधी, नेहरू किंवा इंदिराजी, राजीवजी, सोनियाजी या सगळ्यांच्यामुळे आणि धर्मनिरपेक्ष विचारामुळे, सर्व धर्म समभावाच्या विचारामुळे पुण्याईचं हे संकेत संचित हे शिवराज पाटील साहेबांच्या जवळ जमा झालेलं आहे. आणि शिवराज पाटील साहेबांनी आपल्या संपूर्ण राजकीय आयुष्यामध्ये धर्मनिरपेक्ष विचार जोपासलेला आहे. संपूर्ण राजकीय आयुष्यामध्ये सर्व धर्म समभाव जोपासला आहे. शिवराज पाटील साहेबांच्या डोळ्याला कधी एखादा धर्म दिसला नाही, एखादी जात दिसली नाही, एखादा पंथ दिसलेला नाही. शिवराज पाटलांना संपूर्ण जग किंवा ही संपूर्ण सृष्टी ही आपली आहे असा विचार, वसुधैव कुटुंबकम पाटील साहेब आपल्या भाषणात नेहमी म्हणायचे, हा विचार त्यांनी जोपासलेला आहे. आणि या विचाराचं संचित, या विचाराची पुण्याई ही चाकूरकर साहेबांच्या परिवारामध्ये जमा आहे. आणि अशी जी पुण्याई जमा आहे ही पुण्याई काँग्रेस कार्यकर्त्याच्या कष्टातून, काँग्रेस कार्यकर्त्याच्या मेहनतीतून, काँग्रेसच्या विचारावर विश्वास असणाऱ्या मतदारांच्या निष्ठेतून निर्माण झालेली ही पुण्याई आपण भारतीय जनता पार्टीच्या कळपात जाऊन खर्च करताय.
हा महत्त्वाचा मुद्दा आहे अर्चनाताई. तुम्हाला काय अधिकार आहे शिवराज पाटलांची ही पुण्याई एका जातीवादी पक्षाच्या समोर नेऊन खर्च करण्याची? तुम्हाला काय अधिकार आहे की शिवराज पाटलांनी जमवलेले हे जे काही पुण्याचं संचित आहे, हे संचित राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या, भारतीय जनता पार्टीच्या एका उजव्या विचारसरणीच्या दारात नेऊन खर्च करण्याची तुम्ही का तशी तयारी करताय किंवा तुम्ही हे काम का करताय? हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्हाला शिवराज पाटलाचं संचित खर्च करण्याचा अधिकार नाही. शिवराज पाटलाच्या या पुण्याईवर, शिवराज पाटलाच्या या संचितावर काँग्रेस विचाराच्या कार्यकर्त्याचा पूर्णपणे हक्क आणि अधिकार आहे. धर्मनिरपेक्ष विचाराच्या कार्यकर्त्याचा हक्क आणि अधिकार आहे. सर्व धर्म समभावाच्या विचाराच्या कार्यकर्त्याचा हक्क आणि अधिकार आहे. ते विशिष्टपणे एका धर्माला मानणाऱ्या, एका विचारसरणीला, संकुचित विचारसरणीला मानणाऱ्या कल्पामध्ये जाऊन किंवा अशा विचाराच्या पक्षामध्ये जाऊन किंवा अशा विचाराच्या माहोलमध्ये जाऊन आपण काँग्रेसचं संचित तिकडे खर्च करावं आणि लोकांना जाहीरपणाने सांगावं की माझ्याकडे वाटण्यासारखं हेच होतं. म्हणजे amit deshmukh आंनी काही पैसे वाटले, दिलीपराव देशमुखांनी काही पैसे वाटले आणि माझ्याकडे वाटण्यासाठी फक्त शिवराज पाटलांची पुण्याई होती, असं आपण जाहीरपणे मुलाखतीमध्ये म्हटलेलं आहे. परंतु ही पुण्याई वाटण्याचा आपल्याला अजिबात अधिकार नव्हता. खरं म्हणजे शिवराज पाटील साहेबाला तुमचा हा निर्णय किती आवडला, किती नाही आवडला, त्यांना काय वेदना झाल्या त्याची चर्चा laturमध्ये आहे. 10 वर्ष तुम्ही राजकारणापासून दूर का राहिलात, कुठल्या गोष्टीचं तुमच्यावर दबाव होता, टेन्शन होतं, कशासाठी तुम्ही काँग्रेस पक्षाची आमदारकीची laturची उमेदवारी नाकारली, त्यावरही laturमध्ये चर्चा आहे. या सगळ्या गोष्टी आहेत अर्चनाताई, तुम्ही असं म्हणू नका. आणि तुम्हाला तुमच्या विषयावर एखाद्याने जर बोललं की लागलीच पेड नेरेटिव्ह असा शब्द आपण आपल्या मुलाखतीमध्ये वापरलेला आहे. Ringanला आणि राजू पाटील यांना विकत घेण्याची हिंमत आजपर्यंत कुणाची झालेली नाही आणि ती तुमचीही कधी होणार नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे. आम्ही स्वाभिमानी विचाराची माणसं आहोत. आमचा विश्वास आमच्या वाचकांवर आहे, आमचा विश्वास आमच्या प्रेक्षकांवर आहे. प्रेक्षकांच्याच बळावर, वाचकांच्याच बळावर आमची पत्रकारिता गेली 40 वर्ष टिकून आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा ती टिकून राहील. आम्ही कुठल्या राजसत्तेच्या छत्राखाली जाणारी माणसं नाही किंवा कुणाच्या दरबारामध्ये जाऊन आपली वाट बघत बसणारी ही आम्ही लोक, आम्ही मंडळी नाही. ही गोष्ट आपण सुद्धा आपली जाणीव ठेवली पाहिजे आणि पेड नेरेटिव्ह अशा पद्धतीचा शब्दप्रयोग करताना तो आपण जपून केला पाहिजे असं मला विनम्रपणे आपल्याला सांगावं लागेल. अर्चनाजी, आपण 1,06,000 मतं मिळाली, या मतांचं श्रेय लोकांना देताना आपण ते देवेंद्रजी फडणवीस, मोदी साहेब आणि भाजपा असं तिघांना देऊन टाकलं. परंतु तुमचा विजय व्हावा यासाठी प्रयत्न करणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या लातूरच्या एकाही नेत्याचा उल्लेख तुम्ही केला नाही. इथेच तुम्ही उघडे पडलात. तुम्ही लातूरच्या शहर जिल्हाध्यक्षाचा उल्लेख केला नाही, ग्रामीण जिल्हाध्यक्षाचा उल्लेख केला नाही. सोडा, हे पदाधिकारी आहेत. तुम्ही ना संभाजीराव पाटील निलंगेकरांचा उल्लेख केला, ना अभिमन्यू पवारांचा उल्लेख केला, ना rameshappakaradaंचा उल्लेख केला, जे हे लातूरचे अत्यंत जबाबदार आहेत, तुमच्या पक्षाचे आमदार आहेत. दुसऱ्यांदा ते विजय होत आहेत, निवडून येत आहेत, चार चार वेळेला विजय झालेले आहेत, लातूरचे पालकमंत्री राहिलेले आहेत. या कोणालाही तुम्ही श्रेय दिलं नाही किंवा तुमच्या या विजयामध्ये या कोणाचा वाटा नाही. हे जे काही मिळाले ते चाकूरकरांच्या पुण्याईवर आणि माझ्या मेहनतीवर मिळाले असं तुमचं मत आहे. पटतं तुम्हाला हे? लातूरच्या भारतीय जनता पार्टीला तुमचा हा विचार आवडेल का? हा अत्यंत महत्वाचा विषय आहे की लातूरची भारतीय जनता पार्टी आज तुमच्याविषयी काय विचार करते यावर जर आम्ही स्पष्टपणे बोललं तर आपण त्याला नेरेटिव्ह म्हणता, पेड नेरेटिव्ह म्हणता. खरं म्हणजे आपण माझ्या विधानाची दखल घेऊन सतर्क व्हायला पाहिजे होतं आणि पुढे वाटचाल करताना सातत्याने माझे शब्द डोळ्यासमोर ठेवून विचार करून त्यात दुरुस्त्या करून पुढे जायला पाहिजे होतं. पण आपण आपली भूमिकाच अशी आहे, फार अटॅकिंग आहात आपण. लोकांना वाटतंय आपला स्वभाव खूप शांत आहे, पण आपण थांबत नाही, आपल्याला सहन होत नाही ते. अगदी फटक्यात त्याचा प्रतिवाद करण्याचा स्वभाव आपला आहे आणि आपण अवघ्या 5 दिवसात 4 दिवसामध्ये तो प्रतिवाद केलेला आहे. परंतु तुम्ही जेवढा प्रतिवाद करत राहाल तेवढ्या वेळा तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्यासाठी आम्ही विनम्रपणे सज्ज राहू, याची नोंद तुमच्याकडे सुद्धा असली पाहिजे. लातूरमध्ये मी आता मला काहीच नको, मी पक्षाकडे काहीच मागत नाही, जाहीर करा ना विधान परिषदेची उमेदवारी मला नको. लातूरमध्ये देविदास काळेंना आपण ही उमेदवारी द्यावी, अजित पाटील कव्हेकरांना ही उमेदवारी द्यावी, दिलीप मालक देशमुखांना ही उमेदवारी द्यावी, भारतीय जनता पार्टीच्या किंवा संघाच्या एखाद्या जबाबदारी ज्येष्ठ कार्यकर्त्याला ही उमेदवारी द्यावी आणि त्याची शिफारस तुम्ही करावी. करताय? लोकांना बोलणं सोपं असतं, परंतु तुमचं काय चाललंय हे न कळण्या इतपत लातूरचे पत्रकार आंधळे नक्कीच नाही आहेत, मी तर नक्कीच नाही.
तर तुम्ही जाहीर करा. तुमच्यासाठी या सगळ्यांनी प्रयत्न केलेत, विधानसभेला तुम्हाला संधी दिली आहे. आता विधान परिषदेची संधी laturला मिळणार असेल, तुमच्या पक्ष देणार असेल तर एखाद्या गरीब माणसाला द्या संधी. चाकूरकर तुमच्या परिवारात तर 50 वर्ष 40 वर्ष लाल दिवा राहिलाच आहे ना, सत्तेत तुम्ही राहिलाच आहे. तुम्ही म्हणताय तुम्हाला सत्तेची अजिबात लालसा नाही. सांगा देवेंद्रजींना, सांगा मोदीजींना, मला नको, भारतीय जनता पार्टीच्या सामान्य कार्यकर्त्याला ही संधी दिली पाहिजे आणि त्याची शिफारस आपण करावी. तेव्हा कळेल laturला आणि आम्हा सगळ्यांना. आम्ही पण मागं घेऊ आमचे शब्द, नाही असं नाही, परंतु सगळं माझंच खरं असं नसतं. किंवा एखादा पत्रकार आपल्या मुलाखतीला येतोय आणि आपण जे बोलतोय ते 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 प्रत्येक शब्दाना शब्द खरा आहे, बाकीच्या कोणाला काहीच कळत नाही असा समज करून घेणं बरोबर नाही ताई. याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. आणि पेड असा शब्दप्रयोग करताना थोडंसं सावध असलं पाहिजे, निदान रिंगणच्या बाबतीत तरी. पुन्हा जर असा प्रयत्न आपल्याकडून झाला तर आपल्या आपल्या अनेक गोष्टीवर सातत्याने आम्हाला सुद्धा बोलावं लागेल आणि लोकांच्या समोर त्या सर्व गोष्टी लोकांच्या समोर आणाव्या लागतील ज्या तुम्हाला माहिती आहेत आणि आम्हाला सुद्धा माहिती आहेत. आपण कुठे करप्शन करत नाही, आम्ही आपल्यावर आरोप केला नाही. आपलं राजकीय जीवन अत्यंत सुचिरभूत आणि पवित्र आहे, त्याला आम्ही सलाम करतो, 10 वेळा सलाम करू, एकदा नाही. खोटा आरोप आपल्यावर कधीच करणार नाही, चुकीचा आरोप आपल्यावर कधीच करणार नाही. पण राजकीय वाटचालीमध्ये आम्ही काही राजकीय भूमिका आपल्या राजकीय भूमिकेविषयी बोलत असू तर आम्ही आपल्या विरोधामध्ये फेक नेरेटिव्ह सेट करतोय तो सुद्धा पेड, असं वक्तव्य करणं तुम्हाला नक्कीच शोभलेलं नाही. अनेक गोष्टी आहेत. आपण शिवराज पाटलांना आपल्या या मुलाखतीमध्ये खूप छोटं केलंय. आपण शिवराज पाटलांचं काम सांगत असताना तीनच गोष्टी सांगितल्या आहेत: सिद्धेश्वर बँक, बसवेश्वर शिक्षण संस्था आणि अर्बन कोऑपरेटिव्ह बँक. परंतु या तिन्ही संस्थेच्या ध्वजारोहणाला कधीही आपल्याला बोलवलं जात नाही. ही गोष्ट लोकांना सांगायला नको, त्याची कारणं लोकांना सांगायला नकोत. याची पूर्ण काळजी यापुढच्या काळामध्ये आपण घ्यावी. आपण खूप मोठं व्हावं, आपल्याला सत्ता पदं मिळावीत, आपल्या हातून laturची सेवा व्हावी, आमच्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा आपला आधार मिळावा एक समाज भगिनी म्हणून, असं नक्की आमचं स्वप्न आहे. परंतु याचा अर्थ असा नव्हे की तुम्ही म्हणताय तेच खरं आणि बाकी सगळं खोटं, असं होत नसतं. याची जाण आणि भान असू द्यावं. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज.